मूळचा वारकरी संप्रदायात जन्माला आलो, शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलो. खूप शिक्षण नाही, सातवी शिकलो, ते पण सात वर्षे शाळेत गेलो म्हणून सातवी मिळाली. असं काही मार्क घेऊन नाही. काय माहित त्या गावाने, जसं तुमच्या ग्रामदैवत हे आमचं, आमच्या तिकडे एक ग्रामदैवत हे मारुती राहायचं, हनुमंत राहायचं आले होते. आता एक बी नाही, दोघं पळून गेले. दहा रुपयाचा धंदा होत नाही, कशाला बसते? नाही तर तीस वर्षापूर्वी दोन तर आता तीन चार व्हायला पाहिजे होते. त्या ग्रामपंचायतला ऑफिस नाही, ग्रामपंचायतच्या खात्यात पैसे नाही, गावात कोणती व्यवस्था नाही, कोणती सुविधा नाही. अशा परिस्थितीत काम करायचं म्हणजे मोठं दिव्यच होतं ते. पण माझा एक स्वभाव आहे, माझ्या गाडीवर करतो, बरोबर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची बरोबर आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची बरोबर आहे, आणि आपल्या आज्याची
तारीखच माहिती नाही.
शेती कोणा ठेवली? आज्याने. लग्न कोणा केलं? आज्याने. घर कोणी बांधलं? आज्याने. आठवणीत कोण राहिले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. काय कारण? महात्मा गांधी. काय संबंध आहे आमचा? कारण ते लोक समाजासाठी जगले म्हणून समाजाने आठवणीत ठेवले. आमच्या आज्याने लोकांच्या धुऱ्या कोरल्या, गल्लीत अतिक्रमण केलं, नळाला तोटी नाही लावली, ग्रामपंचायतच्या टॅक्स नाही भरला भाडव्याने कधी. याला कोण ध्यानात ठेवून हो? आलं तर मेलं ना. हे चांगलं जगा ना, दुसऱ्यासाठी जगा ना. खरा तो एकची धर्म साने गुरुजींनी शिकवला आम्हाला. दुसऱ्यासाठी जगण्यात लय मजा आहे. तुम्हाला नाही कोणाचं काही करायचं नका करू, पण किमान त्रास तर नका देऊ. हे चांगलं जगा, टॅक्स भरा. एवढ्या सगळ्या गोष्टी मोफत आहेत. दो व्यायामशाळा आहे, महिलांची वेगळी पुरुषांची वेगळी, मोफत आहे. काय पाहिजे हो लोकांना अजून? आणि पहिल्या दिवशी एक एप्रिलला सगळ्यात आधी जी पावती फाटल्या जाईल, माझ्या इथल्या सगळ्या प्रॉपर्टी महिलाच्या नावावर, माणसाच्या नावावर नाही. जी बाई पहिली पावती फाडीन पुढच्या वर्षीची एक नंबरची पावती जिच्या फाटन तिच्या हाताने पंधरा ऑगस्टचे झेंडावंदन होतं माझ्या इथे, सरपंच झेंडावंदन चालू.
त्याच्यामुळं महिला मार्च महिन्यात पैसे घेऊनच फिरते. ग्रामसंघ पहिली पावती फाटली पाहिजे पंधरा ऑगस्टचा मान, दुसरी पावती असेल तर सव्वीस जानेवारीचा मान, तिसरी पावती असेल तर एक मेचा मान, चौथी पावती असेल तर सतरा सप्टेंबरचं एक झेंडावंदन असतं आमच्याकडे असतं. बाकीचे लकी ड्रॉमध्ये काय हरकत आहे? गावातल्या माणसाने झेंडावंदन केलं, काय प्रॉब्लेम आहे? सरपंचाने दंडाला धरून न्यायचं झेंड्यापाशी, एक साडी चोळी घ्यायची, पूजा करायची, ओढा ताई दोरी. एवढा आनंद होतो त्या बाईला. आमच्या इथे तर अक्षरशः त्या बाया रडत्या रडत्या, कारण त्यांना कधी वाटलं नाही की ह्या गावच्या झेंडावंदनचा मान मला मिळेल म्हणून. आणि तुम्ही भरोसा ठेवा, आपले म्हणून सांगतो मी तुम्हाला, कोणाला सांगू नका. माझी शपथ, आतापर्यंत गरिबाच्याच हाताने झेंडावंदन झालं, पैशावाल्या हरामीने भरलेच नाही लोक. तो उशिरा पळून चाललो का, उद्या भरू परवा भरू, आम्ही काय चोर आहे का? मर तिकडेच उभा राहा, चोर नाही तर तिकडेच उभा राहा. बेचाळीस सीसीटीव्ही कॅमेरे माझ्या इथे, सगळं गाव दिसतं. बाई घराच्या बाहेर पाय टाकला का पहिले पदर घेते, नाही त्या मेल्याला ऑफिसात दिसतं. चांगलं झालं ना. माझ्या इथे सत्तावीस ठिकाणी हात धुवायला बेसिन आहे गावात, रस्त्याला सत्तावीस ठिकाणी. जनरली आपण काय करतो, इथे थुकू नका असं बोर्ड लिहितो. माझ्या इथे तसं नाही, प्रत्येक गल्ली गल्लीत बेसिन लावले, प्रत्येक बेसिनला नळ बसवला आणि प्रत्येक बेसिनवर लिहिलं इथं थुका. हे इथं थुकू नका हा शहाणपणा काही कामाचा नाही. तुम्ही इथं थुकू नका लिहिलं ना, लोक त्याच्यावर थुकते. त्यांनी थुकायचं कुठे हे सांगा ना. नो पार्किंग, मग पार्किंग कुठं करायचं? इथे कचरा टाकू नका, इथे लघवी करू नका, मग करायचं कुठं? करायचं कुठं ते सांगा ना. हे यांना अक्कल असल्यासारखं सांगते फक्त इथं करू नका, आणि मग कुठं करा? आम्हाला अजून कळलंच नाही समाज का ऐकत नाही. आम्ही एवढंच म्हणतो लोक ऐकत नाही, का ऐकत नाही त्याचे कारण शोधा ना. तुम्ही एक विचार करा, तुम्ही गाडी घेऊन गेले एखाद्या ठिकाणी आणि दोन ठिकाणी गेले गाडी लावायला, तिथं फक्त काय लिहिलेलं आहे नो पार्किंग. मग तुम्ही पार्किंग करायची कुठं? मग त्यापेक्षा सांगा ना पार्किंग इकडं आहे, पार्किंग पाठीमागं आहे, पार्किंग अमुक दुकानाच्या बाजूला आहे, मग तो तिथे जाईल ना. त्याला कळलं नाही तर तो नको तिथे गाडी लाईन, संपलं त्याचं काम.
काळजी घ्या, या सगळ्या गोष्टीची काळजी घ्या. म्हणून सरपंचांना थोडं कपटपणा करायचा असता. मी थोडा कपटपणा केला लोकांसमोर, पण लोकांच्या हितासाठी. लोक तसे ऐकत नाही. प्लास्टिक कसं मी पंधरा रुपये किलो विकत घेतलं, कसे द्यायला लागले. प्लास्टिक जाळायचं नाही, कॅन्सर होतो. प्लास्टिक जमिनीत टाकायचं नाही, चौदाशे वर्षे सडत नाही. चांगदेव बाबाची अवलाद आहे, चांगदेव बाबा माहिती आहे. म्हणून प्लास्टिक फेकायचं नाही. जगात सगळ्यात डेंजर समस्या सध्या प्लास्टिकची आहे. समुद्रामध्ये जहाजाचे रस्ते आढळले ते आता जगाला प्रश्न पडला काय करायचं, म्हणून आम्ही थोडा कपटपणा केला. आज मी खेड्यापाड्यात लग्नाची नोंद करत नाही. इथं बसलेल्या महिला, मला शंका आहे सगळ्यांनी लग्नाची नोंद केली असेल का वाटत नाही. आम्ही काय केलं, एका बाईला अडवलं, ती तिच्या मुलाच्या जन्माची नोंद करायला आली होती. म्हणे दादा माझ्या मुलाच्या जन्माची नोंद करायची. म्हणलं बाई, तिला पाणी बिणी दिलं प्यायला. म्हणलं ताई तुझ्या मुलाची नोंद करतो आम्ही, काय अडचण नाही, तुझ्या लग्नाची नोंद केलेली का? ती म्हणे नाही. म्हणलं मग कोणाचं आहे? मग इतका राग आला तुला, मला एवढा शिवाय दिला, तुला कोणा सरपंच केलं मेल्या, तू सरपंच व्हायच्या लायकीच आहे का? असं असं बोलत असते का? रडली, सगळ्या रस्त्यानं रडत गेली, सगळ्या गावाला माहीत झालं. लग्नाची नोंद नसली तर पोराची नोंद घेत नाही. आता हळद लावूनच येते, आमची नोंद करा लग्नाची झाला. आणि लग्नाची नोंद करायला टीसी जोडा लागते. अठरा वर्षाच्या आतल्या पोरीचं लग्न माझ्या इथे होतच नाही आता, ऑटोमॅटिक टीसी जोडा लागते. ही एखादी गुत्ती आहे ना. मृत्यूची नोंद करीत नाही. अहो सरपंच लाकडं टाकायला राहतो पण नोंद नाही. हे सत्य दुःख आहे महाराष्ट्रातलं. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, स्वतःहून जर तुम्ही नोंद नाही केली तर वीस दिवसाच्या बाद सरपंचाचा अधिकार संपुष्टात येतो. किती? त्याच्यानंतर त्याला नोंद करता येत नाही. तुम्ही जाता तीन महिन्यांना, माझ्या बापाचं सर्टिफिकेट द्या, कुठून देईन तो? नोंदच नाही देईन कुठून? मग त्याच्यासाठी त्याला तहसील, आफिडिओ, कोर्टात जावं लागतं, वकील लागतो, हजार पाचशे खर्च येते आणि मग ती ऑर्डर घेऊन पंचायतला येते आणि मग त्याची नोंद होती आणि घेतो. मग त्याचा गैरसमज होतो, मी कोर्टातून आणलं तेव्हा सरपंचाने दिलं, असा त्याचा गैरसमज होतो. ती कोर्ट मी कशाच्या भरोश्यावर देतो मला अजूनही कळलं नाही. देईन कुठून देईन, तहसीलदार असेल कोण, बी डी ओ असेल, शेवटी ग्रामपंचायतचाच हवाला घेईन ना.
त्यांना तरी काय माहिती माणूस मेला म्हणून. आम्ही काय केलं याच्यासाठी, जर एखादा म्हातारा म्हातारी मेली तर त्या पोराने अर्ज करायचा ग्रामपंचायतला, जाळायची परवानगी घ्यायची, तर त्याला तीन हजार रुपयाची मदत करतो आम्ही, लाकडासाठी किंवा नगदी. मग त्या तीन हजार रुपयासाठी ते अर्ज करतात. अर्ज केला की नोंद झाली. हा समाज तितका सोपा नाही, सहज ऐकत नाही असं नाही, याला वाकड्या हाताने घ्यायचं. मग तो अर्ज करतोच ना, नाही तर तीन हजार बुडत. आणि हे तीन हजार आम्ही कशातून देतो? पैसा कोणाचा आहे? त्यांचेच आहे, आमच्या बापाचा आहे का? आमच्यावर काय? अशा एक ना अनेक गोष्टी. रोज माझ्या इथे वाढदिवस लिहिला जातो, आज कोणाचा वाढदिवस आहे, त्याचं नाव फोटो येतो, खुश होते लोक. कधी कधी त्या मुलाच्या आईला नंतर माहीत होतं की आज माझ्या मुलाचा वाढदिवस आहे. अशा एक ना अनेक कल्पना आम्ही. अहो मोटरसायकल फोर व्हीलर म्हणजे हवा भरायचं मशीन पण पंचायतचे आहे. लोक येते हवा भरून. चार्जिंग निघाल्या गाड्या आता नवीन, इलेक्ट्रॉनिक चार्जिंग, चार्जिंग पॉईंट पण पंचायतचे. लोकांना वळण लागलं पाहिजे, त्याला ते कळलं पाहिजे, त्याला त्याचं महत्त्व समजलं पाहिजे, म्हणून पंचायत पुढाकार घेते. लोक आमच्या ऑफिसमध्ये येते आणि चार्जिंग करून जाते. जाऊ दे, वीज बिल कोण भरतं? तेच भरते. कोणत्या पैशातून भरते? झाडं लावताना पण महिलाला विचारून झाडं लावले आम्ही. तुम्हाला कोणतं रोप आवडतं तेच रोपं दिले. माझ्या स्मशानभूमीत कमीत कमी शंभर क्विंटल जांभळं निघते दरवर्षी. रस्त्याला लावलेल्या झाडाला दीड लाख नारळ म्हणून शंभर क्विंटल जांभळं. अमावस्याच्या दिवशी पण महिला स्मशानभूमीत जाते, तिला भूत दिसत नाही, जांभळं दिसते, जांभळं. खाऊ द्या ना. एकदा खूप उशीर झाला आपल्याला.